ओम श्री गुरुदेव दत्त. किती सुंदर दत्त महाराज. नर्मदे हर. ओम श्री गुरुदेव दत्त. परिसर सुद्धा, सकाळची वेळ, खूप सुंदर. खूप सुंदर परिसर. आमच्याबरोबर जे होते सोबती 4 दिवस, ते आज मागेच राहिले. त्या मैयाचा पाय सुजलेला होता. आम्ही पुढे निघून आलो. नर्मदे हर, हर हर नर्मदे. परिक्रमेमध्ये हे असंच चालत असतं, कोणी सोबत राहू शकत नाही, पुढे मागे होतंच. 2-3 दिवस सोबत, नंतर मग आपले आपले प्रॉब्लेम्स असतात, त्या मागे पुढे होतं. नर्मदे हर, हर हर नर्मदे. बाबाजींनी इथे चहा प्रसादीला बोलवलेलं आहे आम्हाला. नर्मदे हर, हर हर नर्मदे. बाबांनी चहा प्रसादीला बोलवलं होतं आम्हाला. आता चहा प्रसादी घेतली आणि निघालोय. नर्मदे हर बाबाजी. नर्मदे हर. नर्मदे हर, हर हर नर्मदे. सूर्यनारायण.
प्रत्यक्ष जास्त छान दिसत होता सूर्यनारायण कॅमेऱ्यापेक्षाही. नर्मदे हर. सकाळची वेळ, पक्ष्यांचा किलबिलाट, धुकं पडलेलं. दत्त महाराजांचं सकाळीच दर्शन झालं, चाय प्रसादी झाली, आता निघालोय. वातावरण खूपच सुंदर आहे. चालताना खूप आनंददायक वाटतंय. नर्मदे हर, हर हर नर्मदे. एवढी थंडी आहे की बोलताना बऱ्याच वेळेस बोबडी वळते. नर्मदे हर, नर्मदे हर. सकाळची वेळ, धुकं अजून काही कमी झालेलं नाही. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही आता या पाटाच्या कडेकडेने निघालोय. खूप सुंदर पाटाचं पाणी वाहत आहे. नर्मदे हर. हे महादेवाचं मंदिर आहे, इथे आम्ही जाणार आहोत. सुंदर बांधकाम, सुरेख. नर्मदे हर. विश्रांतीसाठी खूप छान ठिकाण आहे. नर्मदे हर. सुंदर, अतिसुंदर.
नंदी महाराज. नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही रणापूर या आश्रमात आलेलो आहोत. इकडे कपडे धुवायची व्यवस्था होती. आत्ता मी कपडे धुतले. गावाच्या बाहेर आश्रम आहे हा आणि ही मैया आहे इथे मैयाच्या किनारीच. छान आश्रम वाटतो. शांती. नर्मदे हर. नर्मदे हर.
और हम तो शीशे की याद करते हैं जो तुम्हारे भाई चाहिए कि उठाओ उसको। नहीं, ये सही नहीं बात सही है।
नर्मदे हर. छान आश्रम आहे हा. आत्ताच आम्ही हे इथं जे आश्रम दिसतंय तिथे थांबलो होतो आणि ही मैया. आम्ही आता पुढे निघालो, पण मैयाला खूप बघावं वाटतं बसून. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही मैयाच्या किनाऱ्यावरनंच चाललेलो आहोत. एक तास झालेला आहे. नर्मदे हर. आम्ही अगदी मैयाच्या जवळ किनाऱ्यावरनं चाललेलो आहोत. मैयाचं विशाल रूप. नर्मदे हर, हर हर नर्मदे.
हो हो, आली आली आहे. नर्मदे हर. व्हिडिओ काढते मी मैयाचा. नर्मदे हर. खूप सुंदर दिसते मैया आणि व्हिडिओ तेवढी येत नाही, एवढी प्रत्यक्ष ती छान दिसते. नर्मदे हर. विशाल रूप, नयनरम्य. खूप अवघड रस्ता. आम्ही आत्ताच या महादेवाच्या मंदिरात आलोय. नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. आम्ही सुरा शामल या गावात होतो. 10 मिनटं विश्रांती घेतली महादेवाच्या मंदिरामध्ये आणि आता पुढे निघालोय. नर्मदे हर. इतका वेळ आम्ही मैयाच्या तटावरनं चाललेलो होतो. खूप विशाल रूप बघायला मिळालं नर्मदा मैयाचं. नर्मदे हर. सिनोर येथे आलेलो आहोत. मैयाच्या काठी दत्त मंदिर आहे, तिथं हा आश्रम आहे. नर्मदे हर, हर हर नर्मदे. खूप सुंदर. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर नर्मदे. हे दत्त मंदिर आहे. प्रत्येक आश्रमामध्ये आणि जिथे राहिलो मुक्कामी तिथे त्या आश्रमाचा शिक्का घ्यावा लागतो रोज. नर्मदे हर.
केवट आश्रम.